नमस्कार नांदेडकर, I I B career institute आणि डिलक्स फर्निचरच्या सौजन्याने आज आपण नांदेड उत्तर विधानसभेतील जनतेला विचारूया की त्यांना आमदार म्हणून कोण हवंय.
आमदार आम्ही मिलिंदभाऊ देशमुखलाच बघणार. आणि आत्ता सांगितल्याबद्दल इतर लोकांनी सांगितले बालाजी कल्याणकर, माजी आमदार बालाजी कल्याणकर, त्यांना मी माजीच म्हणणार, कारण की ते आता ह्यावेळेस पडणार आहे. आणि नंतर राहिलेला उद्देश महापौर, माजी महापौर अब्दुल सत्तार, महापौर असूनसुद्धा त्यांनी काय केलं नांदेडचं, हा सर्वात पण प्रश्न. नंतर आहे आमदार साहेबांनी साडेतीनशे कोटी, चारशे कोटी, पाचशे कोटी, तीन हजार कोटी हा मुद्दा मांडलेला आहे. पण तीन हजार कोटीमध्ये किती विकास होतो हा सगळ्या जा नांदेड जनतेला माहीत राहायला पाहिजे. कारण की गुरुदागतीला जर एकोणीसशे कोटी रुपये खर्च करून अशोकराव साहेबांनी हा विकास दाखवला तर तीन हजारामध्ये माझ्या मते तर कमीत कमी पुणे व्हायला पाहिजे नांदेडचं, असं मला वाटते. आणि राहिलेला मुद्दा अजून एक सांगतो, रोजगार. रोजगार हा माणसाला कुठून निर्माण झाला आणि कसा होतो हा सगळ्या या जनतेला माहिला माहीत राहायला पाहिजे. कारण की रोजगार निर्मिती करण्यासाठी नांदेडचे आमदार अजून सक्षम नाहीत. त्यांना आजच्या सभेमध्ये त्यांच्याच साथींचे नावं घेता येत नसतील तर त्यांनी नांदेडसाठी रोजगार काय आणणार हे त्यांना माहीत राहायला पाहिजे, एवढे बोलतो. आणि नांदेड उत्तरचे आमदार मिलिंदभाऊ देशमुखच होतील हे आम्ही सगळ्या नांदेडला दाखवून देऊ येत्या तेवीस तारखेला.
नांदेड उत्तरमध्ये आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या आमदार नांदेड उत्तरमध्ये आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या कार्यकाळात मराठवाड्यात जे श- कोणालाही शक्य झाले नाही ते दोनशे खाटाचा सरकारी दवाखाना त्यांनी मंजूर करून आणला, कृषी विद्यापीठ मंजूर करून आणलं.
तिकडे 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 बघू.
पन्नास वर्षाचे नांदेड जिल्ह्यामध्ये झालं नाही ते रस्त्याचं जाळं निर्माण केलं. दोन हजार कोटीचा निधी नांदेड जिल्ह्यातील एकाही आमदार आणू शकला नाही, ते काम या नांदेड जिल्ह्यामध्ये आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी करून दाखवले. त्यामुळेच याही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्येही नांदेड उत्तरची जनता आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या पाठीशी उभी राहील व त्यांना भरघोस मतांनी विजयी करून देईल ही आम्हाला शाश्वती आहे.
बालाजी कल्याणकरनं पाच वर्षात लिमगाव ते लिमगाव नांदेड रोडचं काम झालं नाही बरोबर, आणि शेतकऱ्याला पीक विमा मिळू शकला नाही, त्याला पीक विमा हे काय कळतच नाही.
तिकडे तिकडे बघू.
मिलिंद हां मिलिंद भाऊला आमचं मत सगळ्याचं.
तिकडे तर काका, तुम्हाला कोण आमदार म्हणून हवंय?
शहाऐंशी उत्तर मतदार विभाग संघात आता जी निवडणूक लागलेली आहे ते आमदार पदासाठी लागलेली आहे. आमच्या भागामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की पक्ष जा पक्षाचा विचार न करता काम करणाऱ्याला आपल्याला सगळ्याला निवडून आणायचं आहे. त्या दृष्टीने आम्ही पाहिलं की आमच्या विभागामध्ये मिलिंद देशमुख यांचं काम फारच उत्तम आहे. कुठल्या कामासाठी, कुठल्या ह्याच्यासाठी त्यांना बोलवत ते सदैव हजर असतात. त्यासाठी उत्तर विधानसभा म्हणजे मतदारसंघामध्ये आमच्या सगळ्यांच्या विचाराने आम्ही मिलिंदभाऊ देशमुख यांनाच प्राधान्य देणार आहोत आणि त्यांना जास्तीत जास्त मताने निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आणखी कोणाला?
हिंदी में बोलता हूँ, मराठी में.
अ, हिंदी में बात करोगे आप? ओके, मी मराठीच बोलू ना. तर तुम्हाला आमदार म्हणून कोण हवंय?
नांदेड़ छियासी मतदार संघ में सबसे पहले तो चालीस साल तक मुसलमानों को टिकट नहीं दिया गया है. अभी हमारे लिए बहुत ही अच्छा मौका है. चालीस साल के बाद अब्दुल सत्तार सेठ को उत्तर से टिकट मिला है और ये पूरे समाज अब्दुल सत्तार साहब को वोट देंगे. इंशाअल्लाह सत्तार साहब विन रहेंगे वन साइड नांदेड़ में और विकास के कामों के लिए भी सत्तार साहब हर समाज के साथ उतरेंगे.
क- तुम्हाला काय वाटतं, कोण होईल आमदार?
नांदेड उत्तरचा आमदार फक्त आणि फक्त सन्मानाने मिलिंदभाऊ देशमुखच होणार आहेत. कारण यामागचं कारण असं आहे की तरुण पिढी असेल, तरुण पिढीला काय लागतो की बाबा कुठले क्लासेसचे ॲडमिशनचे प्रॉब्लेम असतील, कोणत्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम असेल किंवा कोणत्या पोलीस स्टेशनचे काही असतील किंवा गोरगरीब जनतेचे काम असतील. आताच्या काळामध्ये समजा शेतकऱ्यांना काही अडचणी आहेत, त्या अडचणी सुटवण्यासाठी सन्माननीय मिलिंदभाऊ देशमुखच या ठिकाणी अग्रेसर आहेत. आणि या ठिकाणी मी असं सांगतो की अखंड हिंदू समाजसुद्धा सन्माननीय मिलिंदभाऊ देशमुख यांच्या खंबीर पाठीमागे आहे. यावेळेस नो खान नो बान, ओनली स्वाभिमान चालणार आहे. फक्त आणि फक्त सन्माननीय मिलिंदभाऊ देशमुखच या ठिकाणी येणार आहेत.
तर तुम्हाला काय वाटतं, कोणाचं विकास धोरण यावेळेस चांगलं आहे?
यावर्षी नांदेड उत्तर विधानसभामध्ये विकास सध्या मिलिंदभाऊ देशमुख यांचाच आहे, कारण की त्यांचा वार्ड ते वार्डामध्ये अ, नांदेड प्रभाग क्रमांक सहामध्ये गेले दहा वर्षापासून नगरसेवक आहेत. त्यांचं जे काम आहे अ, त्यांच्या वार्डामध्ये ते अतिशय उत्तम आहे. त्यांच्यासारखं जे अ, त्यांचं जे काम आहे ते नांदेडमध्ये को- कोणत्याही नगरसेवकाचं काम तसं नाही. त्यांनी जे त्यांच्या वार्डामध्ये सुशोभीकरण केलेलं आहे किंवा मग त्यांच्या वार्डामध्ये जे अ अवैध जे यूथमध्ये सध्या चाललेलं आहे, जसे की अवैध कॉफी शॉप चालतात, ते त्यांनी बंद केलेले आहेत. असं जे अ- अवैध गोष्टी आहेत त्याच्यामुळं एक यूथसाठी एका म्हणजे यूथमध्ये ते अ, अग्रेसर आहेत. त्याच्यामुळं आम्हाला मिलिंद देशमुखच हे आमदार म्हणून हवेत नांदेड उत्तर विधानसभामध्ये.
काका, तुमचं काय मत आहे?
नांदेड उत्तरमधून जनसामान्याची अशी भावना आहे की जनसामान्याच्या गोरगरिबाच्या मदतीला धावून येणारा आमदार पाहिजे. जर बघितलं तर आत्ता या स- मध्ये जसं लोक खेडकर साहेबांना आज बी विसरले नाहीत, खेडकर साहेबांची छबी जी आज खूप मोठी नांदेडमध्ये आहे, त्याच प्रकारचा आमदार हा आम्हाला मिलिंद देशमुखच्या रूपामध्ये भेटेल अशी आमची अपेक्षा आहे. कारण जर बघितलं तर मागचाच एक प्रकरण आहे, श्रीनगरमध्ये अ, काही समाजकंटकांनी एक समाजकंटक कंटकावर मॅच झाल्यानंतर जो हल्ला झाला त्या समज अ, त्यासाठी मिलिंद भाऊ धावून गेले. म्हणजे कुठल्याही जातीमध्ये अ, तेढ निर्माण होऊ नये यासाठी सुद्धा मिलिंद भाऊचं नेहमीच काम राहिलेलं आहे आणि जनसामान्याची शंभर टक्के भूमिका आहे ते मिलिंद भाऊ आमदार होतील. कारण दोन टर्म त्यांच्या मिसेस नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या नगरसेविका आहेत आणि आज वार्डात जर बघितलं, कुठल्याही वार्डात जा, पाण्याचा मॅसेज असू, रात्री लाईट गेलेले मॅसेज असू, अक्षरशः जर बघितलं तुम्ही गल्लीमध्ये कुत्रं जर मेलं तर लोक नगरसेवकाला फोन करतात, ही वास्तविकता आहे. आणि असा नगरसेवक आज बी नांदेडमध्ये तुम्हाला कुठं भेटणार नाही. आणि आम्हाला म्हणूनच आमदाराच्या रूपामध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक ज्वलंत चेहरा व गोरगरिबाचा कैवारी म्हणून मिलिंद देशमुखच आमदार पाहिजे.
हॅलो, हां.
नांदेड उत्तरमधून फक्त बालाजीराव कल्याणकर येतील, कारण भारत स्वतंत्र झाला तसा त्याच्या बाद या अडीच वर्षात जे कामं बालाजीरावनं केलेत ते कोणीच करू शकलं नाही, कोणीच नाही, भूतो ना भविष्य. आणि त्याच्यामुळं बालाजीरावच्या पुढे पर्यायच नाही. आणि बालाजीराव हे भरघोस मतानं म्हणजे काय विजयी लीडनं येतील की भूतो ना भविष्य. हां.
पस्तीस हजाराच्या लिंडे ना बालाजी कल्याणकर.
आपल्या उत्तरमध्ये मागील पाच वर्षामध्ये जे विकास झालेला आहे त्याच्या अगोदर दहा वर्षे आमचे सावंतसाहेब होते. दहा वर्षामध्ये उत्तरमध्ये आश्वासनं दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर कल्याणकर साहेबांनी पाच वर्षामध्ये फक्त अडीच वर्ष काम केले. अडीच वर्षात असं काम केलं आहे, कोणी जरी बोललं, पुऱ्या नांदेडनं जरी विचारलं त्यांच्या मतदारसंघामध्ये आज कुठे जा काम चालू आहे. आज साडेतीनशे कोटी रुपयाचं ड्रेनेजचं काम चालू आहे नांदेडमध्ये. निळा गावामध्ये ब्रिजचं काम चालू आहे. आज रोजगार भेटायला आहे. आज गरिबा गरिबाला, आज मिस्त्री असो कोणीही असो, सर्वांना रोजगार भेटायला आहे. याचं केवळ कारण म्हणजे आमचे कल्याणकर साहेब. आणि आतासुद्धा आमच्या या उत्तर संघाला, <clears throat> उत्तर विधानसभा मतदारसंघाला कल्याणकर म्हणून हेच आमदार लाभतील आणि विजयी होतील.
तर नांदेडकर, एका छोट्याशा ब्रेकनंतर आपण वापस जनतेशी संवाद सुरू केला आहे आणि आपण त्यांना विचारूया की ते कोणाला मतदान देणार आहेत.
आमचं तर आधीच ठरलेलं आहे, जे रनिंग आमदार आहेत बालाजीराव कल्याणकर साहेब यांनी पहिले जे नगरसेवक असताना ज्या काळामध्ये कामं केलेत आणि आत्ता आमदार असताना सुद्धा असं वाटतच नाही की आपण आमदारांशी संवाद साधतो किंवा एखाद्या गोष्टीची अडीअडचण आल्यानंतर आपण गेल्यानंतर नगरसेवक ज्या पद्धतीनं कामं करतात त्याच पद्धतीनुसार त्यांनी आजसुद्धा कामं करत आहेत. त्यानंतर आत्तापर्यंत नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये दोन हजार करोड रुपयाचा निधी आणलेला आहे, त्यापैकी चाळीस टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे. आत्ता थोड्या वेळाखाली एकाने डिबेट केलं होतं, मला त्यांच्यासोबत डिबेट करायचं होतं की नांदेड ते लिमगावपर्यंतचा रस्ता हा रखडलेला आहे म्हणून, पण आपण जर वास्तविकता जर पाहिली त्या गोष्टीची तर ऐंशी टक्के काम हे त्या रस्त्याचं पूर्ण झालेलं आहे. आणि त्यानंतर प्रत्येकाच्या व्यक्तींच्या मूलभूत गरजा ज्या आहेत नांदेडच्या, ते रस्ते आणि पाणी या गोष्टी हे आमदार साहेबांनी जितकं विकास काम केलेलं आहे आत्तापर्यंत कोणत्याही व्यक्तीनं केलेलं नाही. त्यामुळं हक्काचा माणूस बालाजीराव कल्याणकर साहेब हे एकशे एक टक्का निवडून येणार आहेत.
यापूर्वी नांदेड उत्तर जसं की मकरंद अनासपुरे म्हणते की आमच्या गावात विकास या मुलाचं कुणाचं नावच नाही आहे. यापूर्वीचा मतदारसंघ तसा होता. विकास काय असतो, कसा करावा लागतो हे आमच्या बालाजीराव कल्याणकरनं करून दाखवलेलं आहे. याचं उदाहरण म्हणजे आपल्या इथले ज्येष्ठ ज्येष्ठ म्हणजे सर्वात ज्येष्ठ नागरिक कमल किशोर कदम साहेबांनी सांगितले की हा विकास पुरुष आहे. जे आम्हाला पन्नास वर्षात जमलं नाही ते बालाजी कल्याणकरनं या दोन वर्षात करून दाखवलं आहे.
बस एवढंच सांगायचं आहे. आणि या नंतर सुद्धा बालाजी कल्याणकरच येणार.
हिंदी में बोलने का ना. नांदेड़ उत्तर मतदार संघ इकतीस के उम्मीदवार हम हाजी अब्दुल सत्तार अब्दुल गफूर को वोट देंगे और भारी अक्सर से चुना के लेंगे. पूरी कॉन्स्टिट्यूंसी उनके साथ है, पूरा मतदार संघ उनको वोट देने वाला है और उनको ऐवान असम्बली में हम भेजेंगे. और उन्होंने पूरे नांदेड़ शहर के कॉन्स्टिट्यूंसी के अंदर काम करे और हम उनको भारी अक्सरियत से चुना के लेके।
आपको क्या लगता, कौन इस बार चुनाव में जीत के आएगा?
इस बार कैमरा वैमरा कहाँ है मैडम?
उधर है ना.
हाँ, इधर देखो कि इधर देखो.
उधर देख के बात करो.
इस बार अभी बीजेपी ने अच्छा काम करी है, स्कीम घरकुल के हो और सौ टके काम अच्छे रोड वोडों के हुए. कल्याणकर साहब आने के चांसेस है. अरे अभी बीजेपी का तो अच्छा प्रचार है और सौ टके बीजेपी आने के चांस है. ठीक है.
नांदेड़ उत्तर मतदार संघ के अंदर हमारे हिसाब से हाजी अब्दुल सत्तार साहब को जो महाविकास आघाड़ी की तरफ से टिकट दिया गया है, ये चालीस साल के बाद एक नांदेड़ के अंदर जैसा मुसलमानों के जो काम रहे हैं हर पार्टी से जुड़ के, जि, जिस जिस तरह मुसलमानों का आ, हर पार्टी के तरफ से जो समर्थन रहा, हमेशा सब सपोर्टर रहा, इस बार हाजी अब्दुल सत्तार साहब को टिकट मिला. हम चाहते हैं कि इस बार नांदेड़ उत्तर मतदार संघ से हाजी अब्दुल सत्तार साहब ज़्यादा से ज़्यादा लीड में चुनकेंगे और विकास के हद तक उन्होंने आज तक जितने भी बड़े बड़े पदों पर रहे, महापौर रहे, चेयरमैन रहे, उन्होंने नांदेड़ शहर के लिए बहुत से ऐसे बड़े बड़े काम किए हैं विकास की हद तक. और आने वाले दौर में भी इंशाअल्लाह अगर वो आमदार बनेंगे तो फिर भी वो नांदेड़ में विकास होगा.
मी ग्रामीण भागातून आहे. ग्रामीण भागात जे आमदार बालाजी कल्याणकरनं जे विकास केलेला आहे त्याच्यासारखा विकास पूर्वी दहा वर्ष कोणीच केलेला नाही. नांदेडमध्ये सुद्धा जागोजागी रस्ते, पाण्याचे सॉल म्हणजे समजा हे केलेलं आहे.
अ, तर आपलं नाव काय?
माझं नाव स्वप्नील पाटील तळणीकर.
आणि आपण कोणाला मत देणार आहेत?
आम्ही संगीताताई विठ्ठल पाटील डक यांनाच मत देणार आहोत. येणाऱ्या वीस तारखेला नांदेड उत्तरमधील जनतेने ठरवलेलं आहे की शिवसेनेचे अधिकृत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशाल, या मशालीलाच नांदेड उत्तरच्या जनतेनं कौल दिलेला आहे.
माझं नाव नव माझं नाव नवज्योत सिंग गाडीवाले आहे आणि ही निवडणूक जी आहे ती निष्ठेची आहे आणि ज्या लोकांनी गद्दारी केले त्या लोकांना अ, एक धडा शिकवण्यासाठी उद्धव साहेबांनी एक उमेदवार म्हणून संगीताताई डक यांना दिलेला आहे. तरी त्यांची कामाची पोचपावती हर गावापर्यंत गेलेली होती. विठ्ठल रुक्माईचे असो किंवा सामाजिक कार्यक्रमापासून ते खूप चळवळीत अ, होते. तरी आमची इच्छा अशी आहे की जनतेने त्यांना भरपूर मताने विजय करावा.
आपलं नाव?
अमरजीत पवार.
आणि आपण कोणाला मत देणार आहे त्यावेळेस?
मी उबाठाचे उमेदवार संगीताताई विठ्ठल पाटील डक यांना देणार आहे. ते सामाजिक कार्य पंचवीस वर्षापासून करतात आणि त्यांच्या म्हणजे ते एक अ, निर्मळ व्यक्तिमत्व आहेत, त्याच्यामुळं मी संगीताताई यांनाच मतदान करणार.
तर तुमचं नाव काय?
शेख वसीम.
ओके, आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कोणाला मत देणार आहात?
बालाजी कल्याणकर को.
बालाजी कल्याणकरला मत देण्याचं काही विशेष कारण?
हाँ, विकास हुआ हमारे इधर पूरा, एकनाथ शिंदे की, बस बालाजी कल्याणकर को.
आमदार म्हणून कोण निवडून यायला पाहिजे?
अ, नाही, आता आमदारच्या इलेक्शनला म्हणलं तर आता उद्धव ठाकरेसोबत खूप वाईट केलेलं आहे मो- मोदी सरकारनी, तर सहानुभूतीनुसार आम्ही मशाला वोट देणार आहोत. हा, उमेदवार संगीताताई डक पाटील यांना. हो. नांदेडसाठी तर अ, समजा पब्लिकला मी एवढंच म्हणू इच्छित आहो की कोणता पण आमदार निवडून येईल ते असा चुना इथे ठोस ठोस सबूत असं घेण्यासाठी जे युवा राहो आणि असं काही अ, तडकी तडकाफडकी नांदेडचा विकासाबद्दल सोचावं त्यांनी, हे आमचं म्हणणं आहे.